Hello everyone, good morning आणि welcome to my new blog. आणि हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण हा पूर्ण ब्लॉग आहे ना मुलांच्या मस्तीने भरलेला आहे. जसं तुम्ही बघताय आता मागे माझा मुलगा यश आणि माझ्या नंदेची मुलगी आली आहे श्रावणी. आणि आज पूर्ण ब्लॉग मी मुलां मुलांमध्ये शेअर आणि हा पूर्ण ब्लॉग आहे ना मुलांची मस्ती हे सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आमचा चिकू पण आहे सोबतच. सो हे असं काही तुम्हाला बघायला मिळणार आहे पूर्ण ब्लॉगमध्ये. So you stay tune. दोन वाजले पण अजून काय आम्ही कोणीच दुपारचं जेवण अजून जेवलो नाहीयेत, कोणीच नाही. यश कुठे आहेस तू?
मी इकडे आहे.
तू दिसत नाहीये, तू बेडवरती उभा राहा, कारण हा काही करूच देत नाहीये. झोपला की ह्याला जर फिडिंग केलं ना तरी रडतोय. आणि डाळ ठेवली आहे कुकरला मी, आणि कपडे पण सुकवायचे आहेत. सकाळी आम्ही जेवलोय, त्याच्यानंतर मग अजून काहीच नाही, कारण हा शांत बसतच नाहीये ना. मग ह्याला अरे किचनमध्ये आले हे मला बोलू देणार नाही, सो मी कुकर कपडे अजून इथे वाळवायचे आहेत. मग त्याच्यानंतर आम्ही जेवू, मग नंतरच मी फरशी पुसते, कारण असं होणार नाही. आणि जर ह्या सगळ्या पसाऱ्यामध्ये ना मला ह्याची भीती वाटते की अचानक अशामध्ये जर पाहुणे आले ना तर जाम मी बोलायला आणि सिटी वाजायला. चिकू, ए चिकू, हाय कर, हाय हाय करा चिकू.
तिथं बघ चिकू.
ही बघा म्हातारी मागे, माझ्या नंदेची मुलगी श्रावणी, मी जसं तुम्हाला बोलले तसं.
चिकुडी.
हाय यश. ह्याने मला खूप त्रास दिला एवढं असताना, पण हा मला अजिबात त्रास दिला नाही तीन चार महिने. पण आता माहिती नाही का एक पण आता माहिती नाही का एवढा त्रास देतो ना, कदाचित ह्याला समजायला लागला आता. आणि ह्याला मी आता वरचं फूड चालू करणार आहे द्यायला, कारण ह्याचं कदाचित पोट भरत नसेल, मला असं डाऊट येत आहे. सो आम्ही जेवतोय, मी वरण फोडणीला देते आणि मग बाकीचं काम करून घेते. नंतर तीन तर वाजणारच आहे सगळी कामं करायला, तर मी नंतर भेटते तुमच्याशी या मुलांसोबत. सो स्टे ट्यून गाईज. तर मंडळी काम करता करता ह्या मुलांमध्ये ना मला साडेतीन वाजलेत आणि म्हटलं थोडंसं काही ॲक्टिव्हिटी करावं, थोडीशी मस्ती करावी. त्यामुळे ना म्हटलं आज रोज काय मी दुपारी मुलांना मी झोपवतेच, पण आज मी न झोपवता तिकडे पलीकडे आमचा चिकू पण रडतोय, त्याला पण मी आणेन.
माझे रनिंग व्हिडिओ मारला तुला
आणि आता मी ह्यांचे ना स्किल मी तुम्हाला दाखवते, ह्यांच्यामधले जे गुण आहेत ना, जे विचित्र अतरंगी गुण आहेत ना, ते मी तुला दाखव तुम्हाला दाखवते.
तुला दाखवते.
सो आता मी ह्यां ह्यांच्याशी तुम्हाला भेटवते. पहिलं तर
माझं नाव यश लक्ष्मण शिंदे.
सांग
यश लक्ष्मण शिंदे.
भक्ती तुझा,
भक्ती लक्ष्मण शिंदे.
श्रावणी तू, रा- श्रावणी चटर्जी सांगलीमध्ये राहते. तू कुठे राहते श्रावणी? तू आजीपाशी आली ना तू?
सांगली. हा.
सर्वात अगोदर कोण येणार आहे?
मी मी मम्मी मला पहिला मी पहिला मी पहिला मी.
गाणं कोणाला म्हणता येतं छान गाणं? आ, बरं भक्ती. हा, अगोदर भक्ती, लेडीज फर्स्ट. अगोदर दीदी. मी चिकूला घेऊन येते कारण तो रडतोय.
काय बोलला? ये पापा ना, ये कुठे ये मिलत ना.
चिकू पण आपल्यात आलेला आहे. तर भक्ती आमची काय करणार आहे? भक्ती, तू अगोदर सांग. येणार आहे श्रावणी. श्रावणी, तू काय करणार? थांब ना एक मिनिट थांब ना. मी
खाली बसून कर ना.
यश बोल.
जीने का नाम ले, तुझसे मेरा दीन धर्म है, तुझसे मेरी खुदाई, तुझसे मेरा दीन धर्म है, तुझसे मेरी खुदाई, जो बोले जो बन जाओ, मैं बुल्ले शाह शोभाई, मैं भी नाचू. समझाऊं मैं दिल समझा नहीं पाता मांगी रे तेरी खेलिया सोन जरा.
काय मम्मी, मी कसा गाऊ शकतो ग? मी तर अजून छोटा आहे ना, मला तर बोलता पण येत नाही. मी जेव्हा मोठा होईल ना तेव्हा इंडियन आयडलमध्ये जाईन, मग मी गाईन, मग विनर पण होईन. मला तर अजून बोलता येत नाही, मी मोठा झाल्यावर गाईन ना. आता मी फक्त दीदीचं गाणं ऐकतो, तुमचं गाणं ऐकतो. Okay mummy.
एक नंबर नंबर ऐसा शिकी शिकी लाईफ सुंदर सिंपल है पाहिजे गिफ्ट गिफ्ट गिफ्ट.
तर मंडळी, ह्याची जी नाटके आहे ना ते अशी दिवसभर चालू राहणार आहे. आणि आता चार वाजले, त्यामुळे आम्ही सगळं थकलो आहे, तर एक झोप काढतो आम्ही छान असं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ बघण्यामध्ये तुम्हाला जर मजा आली असेल तर एक कमेंट नक्की करा आणि त्या मुलांसाठी एक सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाईक करा. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.